रानफुल योजनेअंतर्गत सेवासदन प्रशालेतर्फे विविध कार्यक्रमांमधून महिलांचं प्रबोधन करण्यात आलं.
जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी शिकवावे, शहाणे करुनी सोडावे सकल जन, अशा चांगल्या विचारांनी प्रेरित होऊन सेवासदन प्रशालेतर्फे रानफुल योजना राबवली जाते. NG mill चाळीतील महिलांसाठी आरोग्य समस्या, त्यावरील उपाय तसंच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध प्रयोगांद्वारे इयत्ता 9वीतील श्रेया शर्मा, वैष्णवी चव्हाण, सोनल चव्हाण, श्रावणी गुंड, पूनम लगड, दिशा बुर्जे, आर्या खरात, वैष्णवी कदम, सिया पवार, कीर्ती गायकवाड, प्रांजली सोमवंशी, राजनंदिनी माने या विद्यार्थिनींनी माहिती सांगितली. दैनंदिन जीवनातील व्यवहारातील विज्ञान, अंधश्रद्धा नष्ट करणं यावर आधारित प्रश्नमंजुषा आणि उखाणे स्पर्धा घेण्यात आली. बक्षीसपात्र महिला रुपाली सोमाजी, नागेश्वरी घोडके, प्रियांका फंड यांना बक्षिसं देण्यात आली. प्रशालेतील शिक्षिका रोहिणी निराळे आणि स्मिता कोर्टीकर यांनी महिलांना आहारातील विज्ञानाविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमासाठी सेवासदन संस्था सोलापूरच्या सचिव वीणा पत्की, प्रशालेच्या मुख्याध्यापिका राजेश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारबाई, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार यांनी मार्गदर्शन केलं.